Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी होळीसाठी घरगुती कलर कसे बनवायचे हे सांगणार आहे. आपण बऱ्याच वेळेस बाहेरचे कलर घेतो. बाहेरच्या कुठल्याही गोष्टीमध्ये, जसं आता होळीच्या कलरमध्ये काही ना काही केमिकल वगैरे मिक्स असणारच, तर त्या केमिकलची ॲलर्जी मोठ्यांना किंवा छोट्यांना होऊ नये यासाठी आपण घरच्या घरीच कलर तयार करून छानपैकी होळी साजरी करायची. तर तेच मी तुम्हाला कलर कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला या होळीला नाही पण पुढच्या होळीला नक्कीच युजफुल ठरेल. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, मी या ठिकाणी 4 प्लेट घेतलेले आहे आणि 4 प्लेट मला 4 कलर बनवायचे आहे म्हणून मी 4 प्लेट घेते. आणि या प्लेटमध्ये मी मकई आटा घेते. तर मकई आटा हे म्हणजेच कॉर्नफ्लॉवर. आता कॉर्नफ्लॉवर टू टाईपचे, एक व्हाईट पण असतो आणि एक असा येलो शेडमध्ये असतो. तर मी जो मकई आटा घेतलेला आहे तो असा येलो शेडमध्ये आहे, तर तुम्ही पाहू शकतात. आणि या ठिकाणी मी फूड कलर यूज करते. तर मी येलो फूड कलर घेतला आहे, एक ग्रीन घेतलेला आहे आणि एक ब्ल्यू कलरचा फूड कलर घेतला आहे आणि एक रेड घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मी सगळे फूड कलर यूज करते, त्यामुळे आपल्याला कुठल्याच प्रकारची ॲलर्जी किंवा साईड इफेक्ट होणार नाही आहे. तोंडात जरी कलर गेला तरी आपल्याला काही होणार नाही आहे. आणि या कलरमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. जेवढं तुम्हाला ओला कलर पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करायचं. थोडं पाणी जर तुम्हाला कोरडा पाहिजे असेल तर थोडं पाणी तुम्ही कमीच ॲड केलं तरी चालेल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पाणी आणि पीठ कलर पूर्णपणे एकजीव करून घेते आहे. आणि जसं पाणी मला ॲड करायचं त्याप्रमाणे मी थोडं थोडं पाणी त्यामध्ये ॲड करते. पूर्ण कलर आपण पिठामध्ये मिक्स केलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा रेड कलर झालेला आहे. आणि सेम प्रोसेस दुसऱ्या कलरसाठी पण मी करते. येलो कलर पण आपण तसंच त्या प्रकारे एकजीव करून घेतलेला आहे. सेम आपण ग्रीन आणि ब्ल्यू कलरसुद्धा असाच पिठामध्ये एकजीव करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण कलर तयार करतोय.
आता हे कलर ओले आहेत, कोरडे कलर हवे असेल तर आपण याला थोडं सुकवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये सुकवा किंवा आपण अवनमध्ये थोडं प्रीहीट करून त्यामध्ये ठेवलं तरी चालेल. आणि त्यानंतर हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर या प्रकारे कलर तयार झालेले आहेत. अगदी Natural color आपण या ठिकाणी तयार करू शकतो. तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारे कलर तयार झाले आहे. आता माझं येलो पीठ होतं त्यामुळे ब्ल्यूचा कलर थोडा डार्क ग्रीन असा झालेला आहे.
मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडले ना आपले घरगुती कलर? आहे ना छान? मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, फॅमिलीला नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा यूज होईल. आणि जर अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा.
बाय.